गुड मॉर्निंग मंडळी, कसे आहेत तुम्ही? काय चालले? हे बघा, हे आहे हरभऱ्याची ओली भाजी आणि हिला आता साफ करण्याची एक पद्धत दाखवते तुम्हाला मी. ही अशी घ्यायची, अशी जमिनी आपटायची, म्हणजे त्याच्यात जे किडे वगैरे असतात ना, आळ्या वगैरे, त्या खाली पडतात. ही अशी पद्धत आहे ही भाजी साफ करायची. हिला झटकायची अशी, मग बारीक बारीक आळ्या वगैरे असतील ना, त्या जमिनीवर पडतात. चेक करायचं असं, खाली काही दिसत असेल तर मग खाली एखादी आळ्या दिसली तरी बाजूला काढायची. असं करून ही भाजी साफ करतात. आळ्या घ्यायच्या आणि बाकीची भाजी टाकून द्यायची. काहीच पण असं ह्या पद्धतीने ही भाजी साफ करतात. तुम्हाला माहिती आहे का ही पद्धत? नसेल माहिती तर शिकून घ्या. ओके, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. आणि हिला बनवताना आहे ना, मेथीच्या भाजीचं सगळे प्रोसेस करायची. शेंगदाणे, लसूण, हिरवी मिरची, वाटण करायचं, जिरं वगैरे, आणि मेथीची भाजी करतो ना तशीच बनवायची, मस्त अशी सुकी सुकी. बघूया, आज मी बनवते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, फॉलो, शेअर करा. ही भाजी आहे ना, माझी आई घेऊन आली गावावरून. मला आवडते, तिला माहिती आहे ना. तर <laughs> आता तर मी व्हिडिओ बनवते तरी आईकडून शिवी आलेली आहे. गाईस, तुम्ही ऐकली असेल तर <laughs> दुर्लक्ष करा. काय दुर्लक्ष करा, तशी गावठी शिव आहे, तुम्हाला माहीत असेल. हसते बघ आता. ठीक आहे, चला, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा. आणि ह्या सीझनलाच ही भाजी भेटते. हरभरा जेव्हा ओला असतो ना, कवळा असतो ना, ज्याला दाणे लागत नाही, तोपर्यंतच ही भाजी खुडायची असते. एकदा हरभऱ्याची प्रोसेस झाली ना, फुलं वगैरे यायची, मग ही भाजी खुडत नाहीत. आणि ही फक्त ह्या सीझनला 15-20 दिवसच भेटते, नंतर भेटत नाही. मग वर्षभर पाहिजे असेल तर वाळवून ठेवावे लागते. अशी खुडायची, उन्हात वाळवायची झाकण लावून, म्हणजे ना मस्त कुरकुरीत होते. माझ्याकडे गेल्या वर्षाची अजूनही खाल्ली नाही आहे. मी लय जितासूबाई आहे. मी आता ती पुढल्या वर्षीच खायला वाटते.